नमस्कार, मी rohan gadekar. आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मंदिर स्थापत्य व मूर्तिशास्त्र या काहीशा दुर्लक्षित राहिलेल्या विषयाची ओळख करून घेत असतो. प्राचीन मंदिरे व मूर्ती आपल्या भारतीय संस्कृतीचा आरसा आहेत. भारतीय संस्कृतीचे हे व्यवच्छेदक लक्षण आहे. प्राचीन मंदिरे व मूर्ती यांच्या रूपाने प्राचीन भारतीय संस्कृतीचा हा ठेवा आजही आपल्यासोबत आहे. मंदिर स्थापत्य व मूर्तिशास्त्र हा खूप मोठा विषय आपल्याकडे रुजला व विकसित झाला. त्या दृष्टीने बांधलेली मंदिरे, घडवलेल्या मूर्ती हा आपल्यासाठी एक खूप मोठा असा सांस्कृतिक ठेवा आहे आणि जो आपल्याला जागोजागी दिसतो आहे. गरज आहे केवळ त्या कलाकुसरीकडे, त्या बांधणीकडे, त्या स्थापत्याकडे डोळसपणे बघण्याची. मागील व्हिडिओत आपण मंदिर कसे पाहावे याची आपण एक थोडक्यात ओळख करून घेतली आहे. या भागात आपण मूर्ती कशी ओळखायची याची एक थोडक्यात माहिती घेणार आहोत, जेणेकरून आपल्यालाही मूर्ती ओळखणे अगदी सहज शक्य होईल. प्रतिमा किंवा आपण ज्याला मूर्ती असे म्हणतो ती चार प्रकाराने घडवली जाते: माती, लाकूड, दगड व धातू. मूर्तिशास्त्रानुसार मूर्तीचे मुख्यतः चार प्रकार पडतात: योग, भोग, वीर आणि अभिचारक. योग प्रकारातील मूर्ती ह्या समतल उभ्या असतात. पंढरपूरमधील विठ्ठलाची मूर्ती ही योग प्रकारात मोडते. गावोगावी असणाऱ्या मारुतीरायाच्या मूर्ती ह्या वीर प्रकारात मोडतात. भोग ही मूर्ती, भोग प्रकारातील मूर्ती ही ऐहिक सुखासाठी निर्माण केलेली असते. उदाहरणार्थ बालाजीची मूर्ती. अभिचारक प्रकारातील मूर्ती जादूटोणा, चारण मारण यासाठी वापरल्या जातात. यात वापरलेली मूर्ती नष्ट करणे तात्काळ गरजेचे असल्याने या मूर्ती सहसा आपल्याला कुठे मिळत नाहीत. त्यानंतर मूर्तीच्या अवस्थेनुसार सुद्धा मूर्तीचे चार प्रकार पडतात: आसनस्थ, यानक, स्थानक आणि शयनक. आसनस्थ म्हणजे बसलेली, यानक म्हणजे वाहनारूढ, स्थानक म्हणजे उभी आणि शयनक म्हणजे झोपलेली असे त्या मूर्तींचे अर्थ होतात. आणि मूर्तीचे चल, अचल व चलाचल हे देखील तीन प्रकार पडतात. चल मूर्ती म्हणजे जी एका ठिकाणी स्थिर असते, तिला कुठेही हलवता येत नाही. अचल मूर्ती हे एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी आपण हलवू शकतो. चलाचल आता म्हणजे जी मूर्ती वर्षभर एका ठिकाणी स्थिर असते व उत्सवादरम्यान दुसऱ्या ठिकाणी हलवली जाते त्याला चलाचल अशी मूर्ती म्हणतात. मूर्तिशास्त्रानुसार मूर्ती ओळखण्यासाठी काही निकष लावावे लागतात. आपण देखील अगदी सहज या निकषांद्वारे मूर्तीची ओळख पटवू शकता. त्याच्या बाह्य भागावरील किंवा मंदिरातील मूर्ती ओळखायची कशी, यासाठी आपण आता एक उदाहरण म्हणून एक मूर्ती पाहणार आहोत. आपण आहोत एका मंदिरात आणि एका मंदिराच्या सभामंडपात आपल्याला ही भग्न मूर्ती दिसते आहे. आपण मूर्ती पाहू शकता. साधारणतः अडीच ते तीन फुटाची मूर्ती आहे. मूर्ती जरी भग्न झालेली असली तरी आखीव आणि रेखीव आहे. आपल्याला ही मूर्ती पाच निकषांद्वारे ओळखायची आहे. ठीक आहे, तर आपण आता पहिला निकष घेऊयात. मूर्ती ओळखण्यासाठी पहिला निकष आहे तो मूर्तीचं धड. आपण बघू शकता, ही जी मूर्ती आहे या मूर्तीत छातीला कुठलाही उभार नाही आहे, तर निश्चितच हे शरीर पुरुषाचं आहे हे आपण निश्चित सांगू शकतो. या पुरुषाच्या मांडीवर एक शिल्प आहे, आपण हे बघू शकता. हे शिल्प, या शिल्पाच्या छातीला मात्र उभार दिसतोय, आपण बघू शकता.
हे निश्चित एका स्त्रीचं शिल्प आहे. थोडक्यात एका पुरुषाच्या मांडीवर बसलेलं एका स्त्रीचं हे एक शिल्प आहे. थोडक्यात आपल्याला एक पहिल्या निकषाद्वारेच एक आपल्याला एक आपण एक निर्णयामध्ये पोहोचलो आहे. ठीक आहे, तर मग दुसरा निकष कुठला मूर्ती ओळखण्याचा? तर मूर्तीचं शिर. आज या दोन्ही मूर्तींचे शिर भग्न झाले आहेत. ठीक आहे, काही हरकत नाही. इकडे आपल्याला गदा दिसते या हातामध्ये इकडं. तर आपण एक तिसरा निकष बघूयात. तिसरा निकष म्हणजे हात. बघू शकता या मूर्तीच्या हातात शंख आहे. हा हात इकडचा हात भग्न झाला आहे आणि मूर्तीचा डावा खालचा हात इकडे स्त्रीच्या कमरेजवळ आपण पाहू शकतो. म्हणजे आपण सांगू शकतो की ही मूर्ती चतुर्भुज आहे. मूर्तीचा एक हात भग्न झाला आहे आणि तीन हातात मूर्तीच्या तीन आयुध आहेत. ते आयुध कुठले आहेत? तर मूर्तीच्या प्रदक्षिणाक्रमाने मूर्तीच्या डाव्या हातात शंख आहे, वरचा हात भग्न झाला आहे, पुढील हातात ग गदा आहे, तर खालील हात स्त्री शिल्पाच्या कमरेवर असून त्या हातामध्ये आपल्याला एक चक्रासारखं काहीतरी दिसतंय. ठीक आहे, पहिला निकष आपण बघितला, मूर्तीचा धड ते पुरुषाचा आहे, एक शिल्प हे स्त्रीचं आहे. शिर नसल्यामुळे आपल्याला कुठला निर्णय घेता आला नाही, काही हरकत नाही. आपण मूर्तीचे हात बघितलेत. मूर्तीचे चतुर्भुज असून मूर्तीच्या एका हातात शंख आहे, एका हातात एक हात भग्न आहे, तर वरील हातात गदा आहे आणि खाली हातात चक्र आहे. ठीक आहे, तर आपण आता चौथा निकष बघूयात. चौथा निकष म्हणजे पाय. मूर्तीच्या पायाजवळ आपल्याला एक पुरुष दिसतोय लहाना, आपण बघू शकता इथे खाली. आणि पाचवा निकष म्हणजे मूर्तीची जागा. मूर्तीची जागा म्हणजे या मूर्तीसाठी तो निकष महत्त्वाचा नाही आहे, पण आपण मंदिरावर जे अष्टदिक्पालांचे अंकन केलेलं असते, कारण अष्टदिक्पाल हे त्यांच्या दिशांचे स्वामी असतात. ज्या दिशांचे ते स्वामी असतात त्यांचे शिल्पांकन त्या दिशेला केलेलं असतं, त्यामुळे पाचवा निकष त्या शिल्पांसाठी महत्त्वाचा ठरतो. आता ह्या शिल्पासाठी आपण चार निकष बघितलेत: मूर्तीचा धड, शिर, हात आणि पाय. ठीक आहे, तर मग आपण आपल्याला यावरून काही अंदाज येतोय का, काही मूर्ती कुठली आहे किंवा कुणाची मूर्ती आहे? तर हो, येतोय आपल्याला मूर्तीला. मूर्तीच्या हातात शंख आहे, एक हात भग्न आहे आणि वरील हातात गदा आहे आणि जो हात स्त्रीच्या कमरेजवळ आहे त्या हातात चक्र आहे. बरोबर. हे आयुधे कोणाचे आहेत? तर हे आयुधे आहेत भगवान विष्णूची. गदा, शंख, चक्र, पद्म ही भगवान विष्णूची आयुधे आहेत. आपण बघू शकतो की ते शंख आहे, एका हातात एक हात भग्न झाला आहे तर काही हरकत नाही. वरील हातात गदा आहे, या हातात गदा आहे आणि खालील हातात चक्र आहे, शंख. ह्या हातात भग्न असल्यामुळे आपण एक अंदाज बांधू शकतो की ह्या हातात पद्म असावं. शंख, पद्म, गदा आणि चक्र ही भगवान विष्णूची मूर्ती आहे, बरोबर. म्हणजे खाली आहेत ते काय आहे, पायाजवळ आहेत ते काय आहे, ते भगवान विष्णूचं वाहन आहे, ते आहे गरुड. ते गरुडाचं मनुष्य रूपात शिल्पांकन केलेलं आपल्याला आढळून येतं. आयुध पुरुष देखील असतो. भगवान विष्णूच्या शंख असेल, गदा असेल, त्या गदांचं देखील शिल्पांकन पुरुष रूपात केलेलं आपल्याला आढळून येतं. ठीक आहे, या ठिकाणी भगवान विष्णूचं वाहन हे गरुड आहे. जसं भगवान शिवाचं वाहन हे नंदी असतं, तसं भगवान विष्णूचं वाहन हे गरुड असतं आणि ते या ठिकाणी मनुष्य रूपात आपल्याला शिल्पांकन केलेलं दिसतं. ठीक आहे, आपण ओळखलं की ही भगवान विष्णूची आसनस्थ मूर्ती आहे. भगवान विष्णूच्या मांडीवर आपल्याला जी स्त्री दिसते, तर मग ती स्त्री कोण आहे आपण बघताय. त्या स्त्रीचा आपण एक इथे एक बारकावा पाहिला असेल, त्या स्त्रीचा हात भगवान विष्णूच्या खांद्यावर आपल्याला दिसतोय. मूर्ती जरी भग्न असली, दोन्ही मूर्तींचे शिर जरी आज भग्न असले तरी ज्या स्त्री मूर्तीचा हात आपण भगवान विष्णूच्या खांद्यावर आपल्याला दिसतो, बरोबर. म्हणजे भगवान विष्णूच्या मग ही स्त्री भगवान विष्णूच्या मांडीवर बसलेली स्त्री कोण आहे, तर ही आहे माता लक्ष्मी, भगवान विष्णूची पत्नी. तर मग ही आपण आता ह्या निर्णयापर्यंत पोहोचू शकतो का हे शिल्प भगवान विष्णू लक्ष्मीच्या आलिंगन मूर्ती आहे. तर मग आपण ओळखले, आपण शिर नसतानाही शिल्प ओळखलं आहे, ते कसं काय, तर आपण पाच निकषांद्वारे हे शिल्प ओळखलं. मूर्तीचं धड, शिर, मूर्तीचे हात आणि पायाजवळच्या मूर्तीचं वाहन. तर आपली मूर्ती कशाची आहे, तर ही भगवान विष्णूची विष्णू लक्ष्मी आलिंगन मूर्ती आहे. भगवान विष्णूंनी कमरेजवळ हात आहे स्त्रीशिल्पाच्या, भगवान विष्णूंनी माता लक्ष्मीला आलिंगन दिलं आहे आणि माता लक्ष्मीचा हात भगवान विष्णूच्या खांद्यावर आहे. तर आपण बघू शकता आपण ही मूर्ती पाच निकषांद्वारे ओळखली आहेत. त्यासाठी आपल्याला त्यांची वाहनं आणि आयुध माहीत असायला हवीत, कारण प्रत्येक देवतेचं वाहन आणि आयुध हे वेगवेगळी असतात. जसं भगवान विष्णूचं वाहन गरुड आहे, हातात शंख, चक्र, पद्मगदा हे भगवान विष्णूची आयुध आहेत. तसेच भगवान शि शिवाची त्रिशूल, डमरू हे आयुध असतात आणि वाहन नंदी असतो. तर आपल्याला हे मूर्तिशास्त्रातील आपल्याला ही आयुध माहिती असेल. अधिक बारकाईनं आपण जर बघितलं तर आपल्याला दिसेल भगवान विष्णूच्या गळ्यामध्ये आपल्याला कंठहार आपण ज्याला म्हणतो ते आपल्याला दिसेल. मंदिर आणि मूर्ती यांना भारतीय संस्कृतीचे व्यवच्छेदक लक्षण म्हटलं जाते. भारतीय संस्कृतीचा हा आरसा आहे. त्याला आरसा का बरं म्हटलं जातं, कारण ही मूर्ती ज्या काळात शिल्पित केली गेली त्या काळातील स्त्रियांच्या किंवा पुरुषांच्या गळ्यातील जे आयुध आहेत ती शिल्पकारांनी ह्या मूर्तीच्या गळ्यात किंवा तिचे जे अलंकार असतील, जे पोशाख असेल, हे त्या काळातल्या संस्कृतीवर प्रकाश टाकतात. त्या मूर्तीद्वारे आपण सांगू शकतो की त्या काळातील पुरुष किंवा स्त्रिया कुठले अलंकार वापरत असतील किंवा त्यांच्या पोशाख काय असेल आपण ह्या मूर्तीद्वारे सांगू शकतो. आपण इथं बारकाईने बघितलं तर आपल्याला दिसेल की भगवान विष्णूच्या गळ्यात कंठहार आहे, दंडावर बाजूबंद आहेत, पायाला नुपूर आहेत, कमरेला मेखला आहे. आपण इथं बघू शकता, इथं कमरेला मेखला आहे, त्याला उदरबंद असंही मानतात, जो कमरेला मेखला आहे त्याला. माता लक्ष्मीच्या गळ्यात देखील आपल्याला दोन हार दिसत आहे, आपण इथं बघू शकता. माता लक्ष्मीच्या गळ्यात हे दोन हार आहेत, एक लहान हार आहे आणि एक मोठा कंठहार आहे. माता लक्ष्मीच्या कानात आपण कुंडल देखील बघू शकतो, बघू शकतात आपल्याला कानात कुंडल आहेत. तशी ही सुंदर विष्णू लक्ष्मीची आलिंगन मूर्ती. आता आपणही या निकषांद्वारे मूर्ती ओळखू शकता. मूर्ती ओळखण्यासाठी या निकषांसोबतच काही पुराणकथांची देखील आपल्याला माहिती हवी. रामायण, महाभारत, आपले वाङ्मय, उपनिषद या जे घडलेल्या पुराणकथा आहे त्या शिल्पांद्वारे चित्रित केलेल्या असतात. तसेच समरांगण सूत्रधार व अपराजित पृच्छा हे जे मंदिर स्थापत्य व मूर्तिशास्त्र या संदर्भात सांगितलेले ग्रंथ आहेत, त्या ग्रंथातील भगवान विष्णू किंवा भगवान शिव किंवा इतर देवतांची जी आयुधं असतील, जी वाहनं असतील किंवा त्याला आपण लांछनं असे म्हणतो, ती सुद्धा आपल्याला माहिती असणे गरजेचं आहे, तरच आपण मूर्तींची ओळख करू शकतो. मला अपेक्षा आहे की आपणही यापुढे अगदी मूर्ती अगदी सहज ओळखू शकाल. आपला व्हिडिओ कसा वाटला तो कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आपल्या नातेवाईकांना, मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून त्यांनाही मंदिर व मूर्तीची ओळख होईल. भेटूया पुढील व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.